नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या संवर्ग एक बदली प्रक्रियेमध्ये अयोग्य कागदपत्र सादर करणाऱ्या शिक्षकांवर आता कारवाई होणार आहे. या कारवाईच्या अनुषंगानं राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी लक्ष घातलं होतं. या संदर्भात Guruchya batmyanनी वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठकीदरम्यान ग्रामविकास मंत्री आले असता Guruchya batmyanनी नामदार जयकुमार गोरे यांना या संदर्भात प्रश्न विचारला. या अनुषंगानं राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी राज्यामध्ये देखील याच पद्धतीनं शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये अयोग्य कागदपत्र सादर केली आहेत. या अनुषंगानं अयोग्य कागदपत्र तयार करण्यासाठी ज्या यंत्रणांनी काम केलं आहे अशा भ्रष्ट यंत्रणांवरती लवकरच आपण कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सातारा जिल्हा परिषद संवर्ग एकच्या प्राथमिक शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये एकूण पाचशे त्र्याऐंशी शिक्षकांनी या पद्धतीचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले होते. सातारा जिल्हा परिषदेमध्ये पाचशे त्र्याऐंशी शिक्षकांपैकी पहिल्या टप्प्यामध्ये झालेल्या पुनर्तपासणीमध्ये पंचवीस शिक्षकांनी अयोग्य कागदपत्र सादर केल्याचं निष्पन्न झालं. क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालय तसेच छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं गठीत झालेल्या समितीनं या प्राथमिक शिक्षकांच्या दिव्यांगाच्या संदर्भातील कागदपत्रांची छाननी केली, त्याची पुनर्तपासणी केली. यामध्ये पंचवीस शिक्षक पहिल्या टप्प्यामध्ये दोषी आढळून आले. त्यांनी अयोग्य कागदपत्र सादर करण्यात आल्याचा अहवाल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्याकडे दिलेला, या संदर्भातला अहवाल पाठवलेला आहे. अजून उर्वरित शिक्षकांच्या तपासण्या बाकी आहेत. यामध्ये घटस्फोटित तसेच दिव्यांग या संदर्भातील शिक्षकांनी सादर केलेली माहिती याची संपूर्णतः छाननी झाल्यानंतर संबंधित शिक्षकांवरती कारवाई होणार आहे. या कारवाईचं स्वरूप फौजदारीचं असणार, निलंबनाचं असणार का शिस्तभंगाची कारवाई होणार याकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये ग्रामविकास मंत्र्यांनी लक्ष घातल्यानंतर निश्चितच या झारीतल्या शुक्राचार्यांचा लवकरच बंदोबस्त होणार असल्याची आशा जिल्हावासियांना वाटू लागली आहे. एकूणच प्राथमिक शिक्षक बदली संवर्ग एकच्या प्रक्रियेमध्ये झालेला हा अनागोंदी कारभार ज्या भ्रष्ट यंत्रणेने केला, या यंत्रणेतील झारीतल्या शुक्राचार्यांना लवकरच गजाआड केलं जाणार का हे पाहणे देखील आता उत्सुकतेचं ठरणार आहे. भाऊ, जिल्हा परिषदच्या शिक्षक बदली प्रक्रियेसंदर्भात आपण लक्ष घातलं होतं आणि यामध्ये पंचवीस शिक्षकांनी अयोग्य कागदपत्र सादर केल्याचा अहवाल मिळालेला आहे आणि अजूनही बाकी तपासणी सुरू आहे.
मी खऱ्या अर्थानं याच्यामध्ये मी सातारच्या शिवमचं मनापासून कौतुक करेन. असे हा विषय राज्यव्यापी विषय आहे आणि अख्ख्या राज्यामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल की संवर्ग एक मध्ये समावेश व्हावा आणि बदलीपासून संरक्षण मिळावं अशा पद्धतीचं काही प्रयत्न काही लोकांनी केले आणि त्यातून बनावट दिव्यांगाचे दाखले, बनावट आजाराचे दाखले, आणखीन काही शिक्षक मंडळी असे महाभाग निघाले की नवरा बायकोसोबत राहत असताना कागदोपत्री घटस्फोट घेतले. तर ते एका फलटण तालुक्यामध्ये जवळ चौदा पंधरा घटस्फोट अशा पद्धतीचे होते आणि आणखीन वेगवेगळ्या याच्यामध्ये होते. अशा वेळी एखादा लाभ घेण्यासाठी आपण चुकीचे सर्टिफिकेट तयार करणं, चुकीचे दाखले मिळवणं आणि दाखल्याचं हे रॅकेट आहे. मी तर याच्यामध्ये फक्त त्यांना दोषी नाही देत, ज्यांनी दिले आहेत तेही दोषी आहेत. त्या संदर्भात चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासंदर्भातल्या सूचना अख्ख्या राज्यामध्ये दिलेल्या होत्या, सगळ्या राज्याच्या शिवना तशी चौकशी चालू आहे. कारण सातारा जिल्ह्यानं खूप पुढे जाऊन त्याच्यामध्ये काम.